पूर्ण शरीर असं ठणकत राहतं, असं जड पडल्यासारखं होतं.
तोंड.
हां.
काय काय दुखते त्यांच्या तोंडाने ऐकू द्या मला.
सांगा परत एकदा सांगा.
मला दमा आहे.
हां,
दमा आणि नंतर आता तर एक वर्ष झालं पाय आणि त तळ हात असे आग आग होती.
पूर्ण शरीर असं भडका उठत होतं.
हा.
डायबिटीज चेक केली का?
डायबिटीस चेक केली का?
नाही.
शुगर काय आहे का?
शुगर नाही.
अशक्तपणा तयार होतो एकदम असं शरीरामध्ये, असं म्हाताऱ्या माणसाला एकदम असं अशक्त झाल्यावानी वाटतं.
हा. हा.
आळस रूपी स्मृती तयार होती. काम न करण्याची इच्छा होत काम करण्याची इच्छा होत नाही. पूर्ण घरामध्ये अशांती राहते. काम काय करता?
कंपनीत जातो.
पत्नी
पत्नी रूमवरच असते.
रूमवर, मुलं किती?
एकच आहे.
एकच आहे. पूर्ण शरीर दुखत राहतं. जी काही हवन रूपी प्रक्रिया केलेली आहे, हवन रूपी प्रक्रियाची ऊर्जा शरीरामध्ये पूर्णतः सक्रिय झालेली आहे. ओ ओ
डोळे झाकून घे तिघांनी. डोळे डोळे बंद कर, डोळे बंद करायचे तिघांनी.
डोळे बंद करायचे. हवन रूपी प्रक्रियाची ऊर्जा शरीरामध्ये सक्रिय झालेली आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं शरीरामध्ये ज्या काही बहात्तर हजार नाड्या आहेत त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. ब्लॉकेज पूर्णतः शरीर यंत्राद्वारे खेचून घेतलेले आहे. ओ ओ श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं हाडांमध्ये जी काही पीडा होती ती नष्ट केलेली आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं रोमा रोमामध्ये प्रवेश करून जी जी काही पीडा सापडलेली आहे ती खेचून घेतलेली आहे. शरीर मोकळं झालं बघा पूर्ण.
डोळे उघडा. शरीर हात चेक करा
दोन्ही हात बघा खालीवर करा, हात पूर्ण दुखायचं बंद होईल, गार वाटणार.
पहिल्यापेक्षा चालून बघा पूर्ण
चालून बघा, चाल चालून बघा, दमनी बघा,
मोकळं चालायचं पहिल्यापेक्षा तुमचं
नाही चांगलं बघा, एक एक स्पॉट बघा, हात बघा, कंबर, पाठ, गुडघे, उठबशा काढून बघा, सगळंच होतं, सगळंच पाहून घ्या.
काही नाही, दमा म्हणजे याला दोन तीन महिने लय त्रास होतो. गोळी वढतो, गोळी सोबत माझ्या आता.
नाही नाही आता दुखायचं बंद झालं ते सगळं बघा, सगळं सांगतो ना, घेतोय ना.
आता आता दुखायचं पूर्ण बंद झालं असेल तुमचं.
हा.
खाली वाकून बघा, थोडीशी काढून बघा, बघा ना पूर्ण पहिले काय त्रास होतो का दोन तीन.
गुडघे खाली बसून बघा,
नाही सध्या काय.
मोकळे ना?
हो काय.
डोळे बंद करा. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं किडनी, लिव्हर आणि फुफ्फुसामध्ये प्रवेश केलेला आहे. किडनी, लिव्हर, फुफ्फुसामध्ये जी काही पीडा होती ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. ओ शिव. श्वास पूर्णतः मोकळा झालेला आहे. श्वास मोकळा झाला बघा.
श्वास
हां.
ती पंपाची सवय नव्हती लावावं लागत ना, सवय लावली
पंप आहे ना.
हां, पंप वाढतोय.
तुम्ही. काय वाटतं बघा आता.
पहिल्यापेक्षा काय वाटतं?
फ्रेश वाटतोय आता.
पहिल्यापेक्षा एकदम फ्रेश वाटतं म्हणते.
हां.
बर, घरामध्ये अशांती राहते,
शांती.
लक्ष्मी थांबत नाही.
तोंडाने सांग,
बरोबर.
तोंडाने बोला, तुमची समस्या
तोंडाने बोलायचं तोंड.
हां.
काय काय होतं सांगा.
घरामध्ये
घरात म्हणजे असं झालं की नको नको झालं मला दोन अडीच महिने.
हा, नको झालं, नको नको झालं, करमत नाही.
करमत म्हणजे पाच मिनटं पण थांबा.
घरामध्ये ना अशांती राहते, लक्ष्मी थांबत नाही, निगेटिव्ह विचार तयार होत्यात, आत्महत्या रूपी स्मृती तयार होती. खरं आहे काही?
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हो.
असं वाटतं फार एखादं संपन्न डायरेक्ट, असे वाद होत राहतात.
बरोबर. हां.
भरपूर ठिकाणी दाखवलेले तुम्ही का नाही?
हो, दाखवला.
फक्त करणे बाधा केलेलं सांगतात, केलेलं सांगतात, खाऊ घातलेलं सांगतात,
बरोबर.
हा.
मुदतीवरलं सांगितलं, काय काय सांगतात?
नाही, फक्त हा खाऊ घातलेलं सांगितलं फक्त.
अ, खाऊ घातलं सर.
खाऊ घातलेलं सांगतात. जी काही मागील जन्मातील कर्मबाधा आहे, मागचं काही शिल्लक आहे तुमचं, वाईट शक्ती आलं का लक्षात? त्या शक्तीनं म्हणजे असे काही गोष्ट घडून आणली, घरामध्ये उन्नतीच होऊन देत नाही. निगेटिव्ह विचार असतात, काही गोष्टी अशा खतरनाक घडून गेलेल्या आहे, बरोबर आहे का?
हा.
काही गोष्टी अशा घडल्यात का न बोलण्याजोग्या घडल्यात त्या, खरं आहे का खोटं?
हा, बरोबर आहे.
बरोबर.
हा, पार शेवटच्या स्टॉकाला भांडे गेले ते पार एकुणाच्या अंगावर हात टाकले होते. शनिवारचा दिवस असं
आठवतं का वार वगैरे काय भांडण
तीन वेळेस जवळजवळ आत्महत्या गंमत गेली होती बघा.
हा, बरोबर आहे.
शनिवारचा दिवस असं आठवतो का?
वार आठवतोय का?
रात्रीचा टाइम आठ ते अकरा बारा
नाही.
हां. बरोबर.
टायमिंग सांगा.
अ, तर अ, सात आठच्या नंतर समजा नऊ दहा वाजेपर्यंत.
हा, आठ ते अकरा बारा असं झालं. शेवटच्या स्टॉकाला भांडणं गेले होते. मागच्या जन्माची काही पुण्य शिल्लक नाही, एखादं संपलं असतं डायरेक्ट, बरोबर आहे का?
हां.
काही गोष्टी अशाही अशा घडून गेल्या, त्या वाईट शक्तीने शरीरामध्ये प्रवेश करून काही गोष्टी अशा घडून आणल्या भयानक. कामामध्ये मन लागून देत नाही, निगेटिव्ह विचार करायला होती शक्ती.
बरोबर. बरोबर.
तुम्ही बाहेरून घरामध्ये पाऊल ठेवायच्या टायमाला लगेच वाद चालू होता डायरेक्ट, बरोबर आहे का?
बरोबर.
हा, हिचं म्हणणं आहे स्वतःच्या पाय उभं राहायचं, काहीतरी स्वतःचा बिझनेस करायचा, हा का नाही?
हो, बरोबर आहे.
तोंडाने बोलत चला.
फक्त म्हणती तू आठाही वर्ष झाली फक्त म्हणती स्वतःच्या पाय उभं राहायचं, मी काहीतरी करणार,
हां. हां, बरोबर आहे म्हणते त्यांना.
पण होत काहीच नाही.
हं. अडचण आहे फक्त.
आता डोळे बंद करा दोघं पण, दोघंही डोळे बंद करा.
तुम्ही दोघांनी डोळे बंद.
ज्या काही गोष्टी घडलेल्या अशा आहे का न बोलण्याजोग्या घडलेल्या आहे, त्या वाईट शक्तीनं घडून आणलेल्या आहे. आत्महत्या करायला लावली तीन वेळेस, आत्महत्येचे प्रयत्न करायला लावले, अंगावर हात टाकायला लावले.
मोकळे सोडा.
डोळे बंद करायचे आहे,
हात मोकळे सोडा, डोळे झाका.
डोळे बंद करा. जी काही हवन रूपी प्रक्रिया केलेली आहे, हवन रूपी प्रक्रियाची ऊर्जा पूर्णतः शरीरामध्ये सक्रिय झालेली आहे. ओ ओ शिव. घरातील सदस्यांच्या शरीरामध्ये हवनरूपी प्रक्रियाची ऊर्जा सक्रिय झालेली आहे. ओ शिव. चित्त स्थिर करा. शरीरामध्ये जी काही ऊर्जा आहे, जी काही चेतना आहे, शरीरामध्ये जी काही आत्मरूपी चेतना आहे, त्या चेतनेमध्ये तुमच्या मनाने प्रवेश केलेला आहे. चेतनेमध्ये मनाने प्रवेश करून त्या चेतनेचं मनाच्या संकल्पाने हृदयामध्ये त्रयमूर्तीचे रूप प्रगट केलेले आहे.
दिला.
श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले दिसत आहे, पण दत्त प्रभूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं तुमच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून मनाचे कपाट पूर्णतः खोललेले आहे. ओ ओ मनाचे कपाटामध्ये श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं प्रवेश केलेला आहे. कित्येक वर्षांच्या ज्या काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती साठलेली होती, मनामध्ये जी काही वाईट रूपी विचारांची स्मृती साठवून ठेवलेली होती, श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून मनामधील निगेटिव्ह रूपी विचारांची जी काही स्मृती होती ती शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओ ओ एकही मनामध्ये निगेटिव्ह रूपी विचार शिल्लक राहिलेला नाही. मनामध्ये पॉझिटिव्ह रूपी विचारांची स्मृती मनामध्ये तयार झालेली आहे. आत्महत्यारूपी विचारांची स्मृती, वादरूपी विचारांची स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं बाकी कमाल केली आहे. ज्या काही गोष्टी घडलेल्या होत्या त्यांचा पूर्णतः मनाला विसर पाडलेला आहे. ओ ओ शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. मन मनाला पूर्णतः विसर पडलेला आहे. घरामध्ये जी काही बाधा होती, शेतामध्ये जी काही बाधा होती, घरामधील बाधा पूर्णतः नष्ट झालेली आहे. वाईट शक्ती जी होती ती पूर्णतः शांत झालेली आहे. डोळे उघडा आता. दत्तकृपा होईल, मुलाच्या अभ्यासामध्ये यश येईल. मोबाईल खेळण्याची इच्छा होणार नाही आता. मोबाईल जास्त खेळतो ना,
हा, मुलांचा जास्त महाराज, आम्ही मुलांसाठी आलो. तो दोन महिने झाले शाळेतच जात नाही बिलकुलच.
अभ्यास घेतलं दत्तकृपा होईल, अभ्यासामध्ये लक्ष लागून जाईल, पॉझिटिव्ह होऊन जाईल पूर्णपणे. त्याला अभ्यास नाही करावा वाटणार. सगळ्याच मुलांना मोबाईल खेळावा लागतो. दत्तकृपा होईल, मोबाईल खेळायचा कमी होऊन जाईल.
तो शाळा.
पाच दिवसात लगेच शाळेत जावं वाटणार, चार दिवसाच्या आतमध्ये शाळेत पण जावं वाटतं. या या.